लाव लाईट.
लाईट्स ऑन करायची. हां, तर हे आहे आपलं किचन.
हा,
हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळची वेळ आहे आणि श्री एवढ्यातच शाळेला गेलाय. आता आमच्या पेटपूजेचं होते, त्याचं जेवणाचं वगैरे दिलेलं आहे. इकडे भाजी, त्यानंतर त्याला त्याला नाश्त्याला पोहे दिलेले आणि तर भात मी म्हटलं आपल्याला पण लागणारच आहे.
श्रीच्या आवडीची भाजी बनवली तिनं.
सो इकडे झालेलं आहे अर्ध प्रिपरेशन झालं आहे आपलं स्वयंपाकाचं. बाकीची कणिक तशीच ठेवली. अगोदर म्हटलं आपण नाश्ता करून घेऊ आणि राहिलेल्या चपात्या नंतर करूया.
हो.
आणि नाश्त्यासाठी आज असणार आहे रव्याचा नाश्ता, कारण तो म्हणायला लागला की मला नको रव्याचं, मला पोहेच पाहिजे. मग त्यासाठी पोहे दिले आणि एक प्लेट उरले. नेहमी नाही तो तसं करत, खूप समजूतदार, वेगळं काही तेच ते नको. तर मग मी हे असं काहीतरी करत असते आपलं जुगाड, कारण का दही लावलेलं होतं. हे आले ड्युटीवरनं, तर त्यांना लागली आहे भूक, त्यामुळे ते हो नाही वगैरे काही म्हणत नाही.
माझं काय म्हणणं आहे माहितीये का, इथं मोड पण आहेत ना ऑलरेडी,
त्यांचं ह्यांचं म्हणणं की कच्चे मोड आहेत आणि माझं म्हणणं की हे भिजवलं तर वाटोळं होणार, थोडं एक्स्ट्रा खाऊ पण संपवू.
खाऊया. ते भिजवले, आता काय करायचं? हो. थोडं ठेवलं तरी उद्या जर केलं तर त्याला जास्त मोड येतील असं तिचं म्हणणं आहे.
हा, आणि ह्यांना काय वाटायला, मोड मी खातो तू पोहे खा, एक प्लेट आहे. तर मला उगीच वाटायला लागलं ना की वाटोळं होणार.
हम्म, उद्या माझ्या मनावर.
हे बघा किती छान फुललंय, किती थोड्या वेळात.
हो. श्रीची न्यू फ्रेंड वीरा आहे ना, तिला काय वाटतंय माहितीये का, थांबा काकी तुम्ही जाणार आहे, नका जाऊ इथून असं म्हणते. <laughs> कारण कसं बाळाला पण छान खेळवते आहे की नाही.
हो,
चल ये, झोपली बाळ, हळूच लागला. ये हे बघ झोपली.
आणि हे अशा पद्धतीने
झटपट चांगलं आहे की.
हे असं. चला आता पटकन खाऊन घेतो, कारण आज दिवसभरात बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे कितीही गाढ झोपलेली असेल, मी नाश्ता करायला, मी चहा घ्यायले, मी जेवण करायले की बरोबर तिला जे पप्पा सांगतो की उठ, तुझी आता ना चहा घेते, उठ.
हम्म. अंडे तिकडे उकडायला टाकलेले इथं. आणि हे बघा मस्त असं बनवलंय वर्षांनी. संपवत आलं, एकच स्लाइस राहिला, म्हणलं दाखवा तुम्हाला कसं झालं ते. आणि ॲपल पण खाल्ला. डाएट जरा हेल्दी हेल्दी चालू आहे.
तर आंघोळ झाल्याबरोबर सगळ्यात अगोदर मी माझं स्किन केअर routine करून घेते. बाळ झोपलंय तेवढाच वेळ तो आपला असतो, त्यानंतर मग काही वेळ मिळत नाही. त्यामुळे मेकअपपेक्षा मी जास्त फोकस स्किन केअर routine ला करते. आणि आज हे ड्युटीवरून येईपर्यंत तयार वगैरे व्हायचंय, कारण की आपल्याला आपल्या नवीन घराची home tour करायची आहे, त्यासाठी मी सुपर एक्सायटेड आहे. आणि खरं सांगू का, मागचा एक महिना आम्ही इतकं फिरलोय ना, इतकं भटकलोय घर बघण्यासाठी, त्यामुळेच मध्ये आधे vlog येत नव्हते. आणि उष्णता वाढली आहे तुम्हाला माहिती आहे, आणि त्या सन एक्सपोजर, त्याच्यामध्ये पोल्युशन, यामुळे सुद्धा मला डार्क स्पॉट झालेत. माझ्या खूप साऱ्या मैत्रिणी विचारत असतात की वर्षा खूप डार्क स्पॉट झालेत, ब्लॅमिशेस झालेत, तर काय करता येईल. खरं तर याच्यासाठी खूप कारणं आहेत की म्हणजे सध्याचं वातावरण, वातावरणातली ह्युमिडिटी, त्यासोबतच आपण काय खातोय, काय पितोय, रात्री कधी झोपतोय, सकाळी म्हणजे जे काही आपलं लाईफस्टाईल आहे या गोष्टी तर महत्त्वाच्या आहेतच. त्यासोबत आपण किती प्रमाणात पाणी पितोय, कारण आता उन्हाळा सुरू होतोय तर जास्तीत जास्त पाण्याचा इंटेक आपण सगळ्यांनीच वाढवायला हवा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण काय वापरतोय हे सुद्धा खूप जास्त महत्त्वाचं आहे. जर आपण दर्जेदार प्रोडक्ट्स वापरत असू तर स्किन छान हेल्दी राहते, अदरवाईज चीप क्वालिटीचे प्रोडक्ट्स जर असतील तर स्किनवरती त्याचा खूप विपरीत असा परिणाम होतो. त्यामुळे नेहमी चांगल्या प्रोडक्टमध्ये इन्व्हेस्ट केलेलं कधीही चांगलं. तर या इथे वगैरे मला डार्क स्पॉट झाले तर त्यासाठी मी यूज करते हिमालयाचं dark spot clearing turmeric face serum. या सिरमचे जस्ट दोन ते तीन ड्रॉप आपल्याला पुरेसे होतात. हे फेस आणि नेक एरियावरती लावून आपल्याला सर्क्युलर मोशनमध्ये अपवर्ड डायरेक्शननी मसाज करायचा आहे. याचं टेक्स्चर एकदम लाईट वेट असल्यामुळे हे स्किनमध्ये अगदी झटपट ॲब्झॉर्ब होऊन जातं. मेन म्हणजे याच्यामध्ये आहे hundred percent organic resource turmeric, त्यासोबतच ten percent glycolic acid, two percent niacinamide आणि हो, हे सिरम बनलेलं आहे सोरासा कोल्ड प्रेस एक्स्ट्रॅक्शननी, त्यामुळेच हे नॅचरली आपले डार्क स्पॉट रिमूव्ह करतं. त्यासोबतीलाच याच्यामध्ये आहे शंभर टक्के टर्मरिक एक्स्ट्रॅक्ट, ज्यामुळे आपल्या स्किनवरचे डार्क स्पॉट्स क्लिअर होतात आणि सुंदर स्पॉटलेस ग्लो मिळतो. पाहू शकता की ते झटपट हे माझ्या स्किनमध्ये लगेचच ॲब्झॉर्ब होऊन गेलं. हा आहे माझा बिफोर आणि आफ्टरचा पिक. डिफरन्स तुम्ही स्वतःच पाहू शकताय. याच्या रेग्युलर यूजमुळे माझ्या स्किनवरचे तरी डार्क स्पॉट बऱ्यापैकी फेड झालेले आहेत. मला वाटतं की तुम्ही सुद्धा हे एकदा तरी ट्राय करायला हवं. Amazon, नायका, फ्लिपकार्ट या ई कॉमर्स वेबसाईटवरती सुद्धा तुम्हाला हे अवेलेबल होईल. त्याबरोबरच हिमालयाची ऑफिशियल वेबसाईट आणि ॲपवरती सुद्धा हे तुम्हाला इझिली मिळून जाईल. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन जर तुम्ही हे आत्ताच ऑर्डर केलं तर तुम्हाला तीस टक्के डिस्काउंट मिळणार आहे. लगेच जा आणि हे सिरम परचेस करा. जाण्यासाठी रेडी झाली आहे मी, फक्त आता सनस्क्रीन लावते, कपडे चेंज करते आणि हे आल्यानंतर भेटू आपण. जरा वेगळा लिपस्टिकचा शेड यावेळेस मी चूज केलाय नेहमीपेक्षा, कारण मला हे सारखंच म्हणतात की तू ना थोडासा स्वतःमध्ये बदल कर, लुकमध्ये बदल कर.
<laughs>
तर ही सुरुवात आहे, हळूहळू अजून छान छान करूया आपण, कसं काय वेळ मिळतोय त्यानुसार
हो, आता तब्येत छान झाली ग, थोडेसे ड्रेस किंवा काय साडी कधी असं वेगवेगळं ट्राय.
वेगवेगळं बरं करू.
हा <laughs>
वेळ म्हणजे बाळामुळे तेवढं हे होत नाही, पण नक्की मी करण्याचा प्रयत्न करते.
हा, कारण तुझे केस चांगले आहेत, बरोबर आहे. आता तब्येत नव्हती तर आता तब्येत पण आली आहे. मग एवढं छान आहे सगळ्या गोष्टी, तर आपण थोडंसं स्वतःला प्रसन्न वाटण्यासाठी प्रेझेंटेबल राहायचं असं माझं म्हणणं आहे.
बर सर.
कारण बाळ आहे, माहिती आहे, त्रास आहे, झोप होत नाही, पण त्यातनं कसं होतं बऱ्याच वेळा निगेटिव्हिटी येऊ शकते बरं का माणसाला.
हो, तर ते निगेटिव्हिटी येते आणि स्वतःविषयीचा कॉन्फिडन्स डाऊन होत जातो आणि आपण जेव्हा प्रेझेंटेबल राहतो ना.
हा, आणि आपण व्यायाम करतो किंवा आपल्या स्वतःमध्ये थोडीशी चेंजेस करत राहतो आहे ना, तर त्यावेळेस मग अ, प्रसन्न वाटतंय आणि किती त्रास झाला तर तो क- गौण वाटतंय ना.
हा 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 नाही, थोडस फरक पडतो राहणीमानाचा.
हा.
मी प्रयत्न करतो. ओके, कशी वाटते लिपस्टिक सांगा. वेगळी ट्राय केली नवऱ्याच्या इच्छे खातर. एवढं सगळं करावं लागतंय मला, काय काय. <laughs> चला चला आता खाली चहा बनवते मी. शिंदे सरकार. आणि बरेच जण मला म्हणत होते की चौधरी मॅडम का शिंदे मॅडम, तर पूर्वाश्रमीची चौधरी मॅडम, आत्ताची शिंदे मॅडम.
हो, आमच्यासाठी चौधरी मॅडमच आहे तुम्ही आज.
असं आहे का? कॉफी घेऊ आता. डाग वगैरे तुम्हाला दिसलेले ना, तर श्रीने ऑलमोस्ट क्लीन केलेत. आणि ते कशाने करतोय बा तू?
इरेजर इरेजरनं कलर इरेज होतेत ना, त्यानं केलं इरेज.
हा होय, इथं खूप सारे डाग होते बघा.
आणि इकडलं माझ्या जुन्या वाईब्सनं.
जुन्या वाईब्स ना निघालं.
हम्म इकडं बघ.
अरे वा, खूप छान चकाचक दिसायली की वॉल. छान आयडिया आहे की.
आता कॉफीचा आस्वाद घेतो आणि निघतो आम्ही.
या तुम्ही पण कॉफी घ्यायला.
तर तेच म्हणजे कसं दोन टाइम तर
एक वेळेस पण मी घेत नव्हते अगोदर,
हा बिलकुल तिनं स्किप करायची चहा वगैरे. पण आता काय झालंय, सकाळी तिला ज्यावेळेस नाश्ता वगैरे आपण ब्रेकफास्ट करतो ना त्यावेळेस घ्यावा असं वाटतं तिला.
म्हणजे गावाकडे कसं
आणि मी असेल तर घेते बरं का, मी नसलं की मग ती ती टाळते. आणि सायंकाळी एकदा असं दोन वेळेस ती आता सध्या घेते बरं का.
नाही, ते कसं गावाकडे सगळ्यांसोबत ते सवय लागलेली, त्या त्या वेळेला प्यावं असं वाटतं चहा.
आणि हम्म
तर आता आज कॉफी घेतली सकाळी, सकाळी चहा, आता कॉफी.
हा
विचार करत होतो आम्ही की दिवसाबरोबर जाऊया, पण एक एक करत करत होतच. तरी सुद्धा मला वाटतं की आपण वेळेत पोहोचू.
हा.
इथून थोडंसं आहे डिस्टन्स, पण मेन गोष्ट म्हणजे मी या अगोदर जेव्हा घर बघायला गेले ना, तर त्यावेळी अंधार होता, त्यामुळे मला सुद्धा फर्स्ट टाइम असं उजेडात बघायला मिळणार आहे.
तर रात्रीच्या वेळी
सो मी सुद्धा तुमच्या इतकीच एक्सायटेड आहे.
<laughs> जायचं कुठे जायचं?
चला आता निघू आपण.
तर आपलं नवीन घर बघायला.
होय.
हो का, तू बघितलंस कधी?
हम्म रात्री.
आम्हाला पण बघायचं दिवसा.
<laughs>
आणि इकडे बघा, ही आमची पिल्लू झोपली होती. आणि मेन म्हणजे ना हिला टोपी बांधली.
हा.
खूप जणींनी रागवलं मला मागच्या वेळेस.
<laughs> टोपी वाट.
खरंच बरोबर आहे तुमचं.
चला निघूया आता.
चला मग
श्री बाळा कुठे आलोय?
तिकडे बघ.
खायला खायला त्या दिवशी आलेलो होतो जरा.
आहा, इकडे इकडे. इथं ना खूप सारी वाहनं येतात, त्यामुळे आमचा आवाज येणार नाही.
हा.
आत जाऊन आम्ही तुम्हाला सांगतो की नेमकी या जागेची काय खासियत आहे आणि श्री असा का रिॲक्ट झाला त्याचा.
<laughs> चला.
मी मागच्या वर्षी घेतलेलं ते खायचं.
मागच्या वर्षी घेतलेलं ते खायचंय. किती
मागच्या वर्षी का वेळीच. <laughs>
श्रीबा का का खुश झालास तू एवढं इथं?
फिनिश बिनिश म्हणतात मी तसं दाखवले का तिचा डेमो.
कारण की जेव्हा थोडे दिवस अगोदर आले लाव तेव्हा अं, खाल्लेलं ती खाऊ वाटत आहे.
ते म्हणतात हे करा म्हटलं आणि त्यात फक्त पिलोचा फक्त फोटो पाठवायचा आहे.
आणि किती दिवसांपासून?
हा हा हा
अं, चार दिवस.
चार दिवसांपासून
<laughs>
बरोबर.
दररोज म्हणतो की मा म्हणजे ते काय होतं ग ते, खरं तर ऍक्च्युली त्यांनी काय खाल्लं होतं माहिती का?
माप घ्यायचं.
पाणीपुरी चाट होता तो, है ना, रगडा रगडा चाट होता का, रगडापुरी चाट असं काहीतरी होतं.
हा हा काय तर रगडापुरीच्या. हा, रगडापुरी चाट. हा
ते फर्स्ट टाइमच त्यांनी ट्राय केलं आणि इथलं त्यांनी ते खाल्लं, इतकं त्याला आवडलं.
हा.
तर जेवायचं टाईम झाला की त्याचं सुरू व्हायचं. तर फायनली त्याच्या बाबांनी त्याला आणलंय.
<laughs>
जे आपलं नवीन घर आहे ते बघायला जायचं होतं, पण आम्ही कॉल केला तर ते बोलले की जरासा वेळ आहे, वीस मिनिटं आहेत चाव्या मिळायला.
हम्म. अं, वीस मिनिटं तरी लागेल चावी आणायला.
तर तोपर्यंत मग त्याला पण भूक लागली होती, तो खूप दिवसांनी ते म्हणत होता.
हा.
सो ते ऑर्डर करू आपण आणि त्यामुळेच तो तेवढा खुश आहे.
चला,
तुम्हाला काय हवं?
मला बघूया, मी बघतो की. माझ्या दोघांनी रगडापुरी चाट घेतलाय आणि मी कचोरी चाट.
हा
कशी आहे?
हा हा.
हा, लय हसायला लागली बरं काही. हा, नको, हसलं बघ.
आता जोक झाल्यानंतर तो होणार हे नॅचरल आहे ना.
वर का आता चला.
आता बघा, एका मुलाला ना फक्त चाट खायचं होतं बरं का, आता राजभोग पण पाहिजे.
हम्म हम्म, बघा, खा खा बाळा खा.
खा खा,
चॉकलेट आहे मग मध्ये.
घ्या. कसं वाटतंय बाहेर येऊन? छान वाटतंय. यायचंय नेहमी. <laughs> किती खुश होते ना.
गरम व्हायला म्हणून कॅप काढलं.
लाईट्स आवडते तुम्हाला? कलर कलरचे.
निघू आपण नवीन घर बघायला. फायनली आले आता ते चाव्या वगैरे आपल्याला आज मिळतील हो ना.
हम्म. हा, चला.
आणि श्रीला काय आवडलं सगळ्यात जास्त?
आईस्क्रीम फर्स्ट नंबरला होता अं, ही आईस्क्रीम, सेकंड नंबरला चाट आणि थर्ड नंबरला ती.
असं
हा हा, बदाम होते ना त्यात.
त्याचा ज्यूस बी छान नव्हता.
फायनली आलोय आपण आणि चावी पण मिळालेली आहे. तर चला आता निघू आपण आणि बघूया कसं काय आहे.
छाव छाव छाव.
तुम्हाला आता home tour मला दिवसा द्यायची होती, पण it's okay, चालायचंच.
डेला वेगळी देऊ.
जेव्हा आपण राहायला येऊ ना त्या दिवशी तुम्ही तेव्हा दररोज पाहणार आहात.
<laughs> त्यावेळेस बघायच मिळणार आहे प्रत्येक ब्लॉग मध्ये.
सो चला आता.
हो.
श्री स्वामी समर्थ.
किती पॉझिटिव्ह वाईब्स आहेत सुरुवातीचा. स्वामीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे का, मला माहिती आहे ना. हम्म. कुठं आलंय?
चला आलोय आपण आपल्या नवीन घरामध्ये आणि इकडे श्रीची मस्ती सुरू झालेली आहे.
<laughs>
तर हा आहे आपला छानसा छोटासा हॉल. आता बघू कसं काय आपण सेट करणार आहोत काय नाही ते.
ही छानशी विंडो आहे व्हेंटिलेशनसाठी आणि मेन म्हणजे लाईट्स दोन बाजूला आहेत, त्यामुळे इनफ प्रकाश आहे.
हम्म. हो, आणि आपण परत लावू शकतो काय.
आणि हीच का तर व्हेंटिलेशनसाठी जास्त तर आम्ही चूज केलं, कारण इकडे पण विंडो आहे, इथे पण गॅलरी आहे मोठी.
व्हेंटिलेशन खूप छान आहे,
मी उजेडामध्ये तुम्हाला ते दाखवेल.
मोठी गॅलरी आहे. इथं आपल्याला टायर सोफा वगैरे बसू शकतात, दोन्ही पण बसू शकतात.
हा, आणि मोठी आहे ती गॅलरीसाठीच हा दरवाजा आहे, पण आता मी बाहेर तुम्हाला ते दाखवेल.
हा, एंट्रन्स वगैरे हे इकडनं एंट्रन्स आहे. आणि आता सध्या आपण कुठं प्रवेश करतोय?
किचन किचन
किचनमध्ये.
इकडे आहे तिकडचे लाईट्स लाईट्स ऑन करायचे.
बटन दाब रे बाळा, लाईट्स लाव, लाईट्स.
हा, आणि हे आहे आपलं छानसं किचन.
हा,
अगदी तिथं होतं तेवढं मोठं नक्कीच नाही आहे, परंतु छान आहे, पण सोबर म्हणजे असं जास्त काही फर्निचर वगैरे नाही.
नाही पण छान आहे.
पण जास्त आपण इथं प्रेफरन्स कशाला दिलाय माहिती का? एक तर वस्तीत, दुसरी गोष्ट इथे विंडो वगैरे आहे, म्हणजे फोडणी दिली वगैरे तरी पण चिकट होणार नाही.
हा, व्हेंटिलेशन खूप छान आहे.
आणि त्यानंतरची दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं आता आपल्याला सगळं स्वतःच ऑर्गनायझर अरेंज करायला लागणार
हा, इथं फिल्टर बसवावं लागेल आपल्याला.
आणि इकडे एक इकडे एक दरवाजा,
हा, म्हणजे प्रत्येक ठिकाणी गॅलरी आहे आपल्याला, किचनला इकडे पण आहे.
दरवाजा उघडा ठेवून सुद्धा स्वयंपाक केला तरी हवेशीर आहे.
हा
इथे पण फॅन आहे, सगळे हे व्यवस्थित आहे. हा, आता आपल्याला थोडंसं काही ठिकाणी बघा ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज हे असतातच, त्यानुसार मग स्टोरेज जास्त नाही आहे इथे, पण त्यांना तर फ्रेश आहे, पण ठीक आहे, म्हणजे आपण करूया थोडंफार ॲडजस्ट.
हा
सगळ्यात महत्त्वाचे आपले जे कन्सर्न होते त्याच्यामध्ये हे बसत होतं व्यवस्थित. मला तरी किचन फ्रेश वाटलं, छोटंसं आहे पण ठीक आहे.
हा, नाही खूप छान आहे. तुम्हाला कसं वाटलं?
थोडीशीच भांडीवरती काढून व्यवस्थित आपण करायला पाहिजे, है ना.
हो हो, आणि इथं हे पण बसते.
आता या पुढचे माझे सगळे स्वयंपाक आणि रेसिपी जे काही असेल ना ते सगळं तुम्ही इथेच बघणार आहात.
हा, हे बघ. हा, <laughs> आणि आप- आणि इथे एकदम मस्त आहे.
छोटंसं छान ठीक आहे.
हा,
आणि मस्त म्हणजे सगळ्यात महत्त्वाची फर्स्ट प्रायोरिटी आपली होती ते म्हणजे व्हेंटिलेशन, वस्तीमध्ये असावं, सेफ्टी आणि कलर्स जे आहेत भिंतीचे ते थोडेसे ब्राईट पाहिजे होते, तसेच आहेत.
सेफ्टी. हम्म हम्म हा.
आता यानंतर आपण आलो तर म्हणजे इथे वॉश बेसिन एरिया आहे आणि इकडच्या बाजूला आहे बाथरूम,
हम्म हो.
नाही टॉयलेट बाथरूम अटॅच आहे, अटॅच टॉयलेट बाथरूम आहे.
हा, इथं हे हा कमोड आहे इथं आणि
आणि हां, आणि या बाजूला इकडे एक बेडरूम आहे
सोलारचं पाणी. हा,
आणि इकडे एक बेडरूम आहे.
लाईट्स मे बी इथं आहे
हम्म.
इकडं अजून एक रूम खेळायला,
इथे एक रूम आहे.
खेळायला दोन दोन रूम.
तर ही असणार आहे आपलं बेडरूम. आणि तसं तरी तर एक मला वाटतं मास्टर बेडरूम आणि ही दुसरी बेडरूम असणार आहे.
हा, मास्टर बेडरूम तिकडे आहे.
तर ती दाखवेल मी जरा वेळाने.
हा
आपल्या family साठी आहे, छान आहे.
हा
तर इथे ही आहे बेडरूम आणि इकडे
हे दा हे दाखव ना, हे बघ, हे सांगितलेलं नाही तू.
वॉश बेसिन सांगितलं अशा पद्धतीने सगळं आपल्याला इथे हे बसवायला लागणार मिरर.
नाही, मिरर बसवायला लागेल. हम्म.
मिरर नाहीये, कशात बघणार तुम्ही, कशात बघणार?
पण श्रीच्या हाईटला मस्त आहे की नाही?
हा
श्री तुला ब्रश करायला वगैरे ना. <laughs> ऍक्टिंग करतोय.
ऍक्टिंग पण करून झाली आमची. उघड वाटे इथं ऑटोमॅटिक लॉक नाही, ते एक बरं आहे.
आहे, ऑटोमॅटिकच आहे. हो, बेडरूम.
देवा,
हम्म.
हे सिद्ध करायचं होतं की बाबा तुम्ही तुम्ही बटन दाबलं तिकडनं ऑन नाही झालंय ते मी केलं आहे अशा पद्धतीने.
<laughs>
बेडरूमचे दुसरे बटन.
हो, आणि इथं
हा, ही आहे मास्टर बेडरूमचं. हे दोन्ही पण हेच आहे की?
टॉयलेट बाथरूम अटॅच आहे ना,
हो, इंडियन नाही.
तर हे अशा पद्धतीने तुला व्हेंटिलेशन
व्हेंटिलेशन खूप छान आहे.
ॲटलिस्ट विंडो तरी आहे, डोअर सगळीकडे दिसतो.
हा, तीन गॅलरी आहेत आपल्याला, है ना?
हां,
तर बघा, दोन बेडरूम, हॉल, किचन आहे की नाही?
हे सगळ्यात महत्वाचं, खाली वरी नाही. आता इथे जरी बाळ असेल तर मी इथून तिला पाहू शकते, तिथे असेल
हम्म. <laughs> हा, ते तेच आहे. इथं बेडरूम मध्ये इथं आहे आता मला समजा, आणि इथं किचन मध्ये समोरच असणार आहे.
आणि मी किचन मध्ये, म्हणजे तो विचार आम्ही अगोदर केला.
हा, हॉलमध्ये बाळा असलं तरी ते तिथं मध्ये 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 तिकडे.
हा हा खूप ते टेन्शन होतं मला की कसं.
हा.
तर हे असं आहे आता आपलं नवीन घर. रिकामं रिकामं दिसतंय, काही दिवसांनी तर सगळं भरलेलं दिसेल तुम्हाला.
हम्म. हो.
तर आता लागावं लागेल आपल्याला तयारीला.
आणि श्रीला एवढा आनंद व्हायला लागला ना, हा स्पेस मोठा आहे ना, तिथून इथपर्यंत पळत जातो, तिथून इकडे येतो. होय?
किती तीन तीन रूम आहेत खेळायला.
खेळायला.
खेळायचंच आहे आम्हाला, बाकी काय नाही, खेळायचंच आहे. कसं वाटलं तुम्हाला? आवडलं नवीन घर? आवडलं का? मग मी असं म्हणत होते की इथं नको आपण राहायला यायला, जरासं मला कसं तरीच वाटायला.
का?
छान वाटते का खरंच?
हो,
मग इथंच राहायचंय
खेळायला तीन तीन रूम आहेत, कशाला छान वाटणार नाही.
नाही ना? साहित्य ठेवलंस हे असे ओपन नसणार आहे की इथे राहायचंय का आपण पहिलं राहतोय तिथेच राहायचं?
इथं.
नक्की शंभर टक्के व्हायचंय मग शिफ्ट.
हो. हम्म.
हळूच हळूच.
तर येऊन पोचलोय घरी. घर ही गोष्ट किती मोलाची आणि महत्वाची असते की नाही, आम्ही अनुभवलं या सगळ्या प्रवासामध्ये.
हा ना, हो ना,
आणि आपलं घर, स्वतःच स्वतःच्या कष्टाचं घर, ही तर कॉन्सेप्ट खूप आनंददायी असते. त्याच्यामध्ये आम्ही सुद्धा आमचं स्वतःचं आपलं घर नक्की लवकरच करूया ना, त्या दृष्टिकोनातून कष्ट घेतोय दोघंही, राबतोय दिवस रात्र.
प्रत्येकाचं स्वप्न असतं. हा. हम्म
हो की आमच्या प्रयत्नांना यश येऊ देत आणि सगळं.
हम्म तुमच्या आशीर्वादाने खूप छान घर होईल आपलं.
आणि मग उद्यापासून सगळं बॅग पॅकिंग, सगळं साहित्य पॅक करणं.
हा,
आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते सांगा. आपण जे नवीन घर पाहिले तर तुम्हाला आवडलं का सांगा.
ते कसं. हम्म
आणि चला हा हा तर चला, कसं वाटलं आजचा ब्लॉग तर सांगा.
हम्म हम्म
हो आवडला असेल आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर हिट करा, सगळ्यांना नोटिफिकेशन मिळते
बरं, सबस्क्राईब केल्यानंतर काय होतंय, मग काय होतंय? हो का?
<laughs> म्हणजे
त्यामुळे तुम्ही पण बेल आयकन सुद्धा हिट करा. आणि भेटू आपण लवकरच मग उद्याच्याच.
हम्म.
नवीन ब्लॉग सोबत.
तोपर्यंत
जय हिंद, जय
जय हिंद, जय महाराष्ट्र,
जय महाराष्ट्र, जय
महाराष्ट्र, जय
जय जिजाऊ,
जिजाऊ,
जिजाऊ, जय
जय
जय शिवराय.
शिवराय.
शिवराय.